जिल्ह्यात पुरंदर तालुक्यात वीर माझं गाव, काशी खंडाचे काळे भैरवनाथ माता जोगेश्वरी यांच्या मंदिराला सोन्याचा कळस, सवाई सर्जाचं चांग भले चंगळया बोले कुहू.
अ, महाराष्ट्रामध्ये अनेक अ, अनेक जी तरुण पिढी आहे किंवा लहान मुलापासून ते वयस्कर लोकांपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक सुपरस्टार, रील स्टार हे नावं रोपाला आले. त्यामध्येच अ, प्रत्येकजण नावं रोपाला आले, त्यामध्ये प्रत्येकजण वेगवेगळ्या म्हणजे कोणी कोणाचा डायलॉग फेमस झाला तर कोणी आपले प्रत्येक जण आपापले कौशल्य दाखवून फेमस झाला. पण आता मी ज्याच्यासोबत आहे तो शुभम माळवे, याचा तुम्ही डायलॉग माहीतच असेल की चांगले बोले कू हा डायलॉग ज्याच्यामुळे फेमस झाला, म्हणजे ह्या डायलॉगचा जो मानकरी आहे, खरा मानकरी, तो आता आपल्यासोबत आहे शुभम माळवे. तर आपण त्याला विचारणार आहे की हा डायलॉग जो चांगल्या बोले कूचा हा जो डायलॉग आहे, तर ही आयडिया कुठून सुचली किंवा हे कसं आलं, म्हणजे हा.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका चंगळ्या. आम्ही आलो आपल्या मंदिरात, मंदिरातून आपलं प्रसाद घेतला, महाप्रसाद रविवारचा आरती दुपार झाली, घरी गेलो आणि पोरं म्हणले पावायला चला, म्हणलं नाही क्रिकेट खेळायला चलू. क्रिकेट खेळायला गेलो आणि तेवढं तर म्हणले एक जण म्हणलं व्हिडिओ काढू म्हणलं आपण, म्हणलं चालते की, म्हणलं माझ्या सुद्धा म्हणत होतं म्हणलं व्हिडिओ काढायची आणि मी करतो चांगल्या बो चांगल्या बोले चांगल्या बोले. तेवढं आपलं कोकिला वरा वरडला वरतून, आपलं म्हणलं सरळ म्हणलं आपलं चांगल्या बोले डायलॉग हा घ्यावं. मग हा डायलॉग मी घेतला आणि ती पहिली व्हिडिओ काढली, वाघाला व्हिडिओ हिंमत लागते, कॉलेज कुत्र्यांचं काम नाही. ती व्हिडिओ काढली तर मी संध्याकाळी काहीतरी पाच वाजता टाकली, उद्या सकाळी दहा वाजता बघतोय ती व्हिडिओ मिलियन मध्ये मिलियन मध्ये. मग ती पोरांनी आयडी बीडी काढली, पोरं आम्ही तिघ जण होतो, वैभव माळवे, ऋषिकेश माळवे, सुरेश शिंदे आणि राहिले झाले आमच्या अजय दाजींनी फुल सपोर्ट केला. माझ्या माझ्या दाजींनी मला.
हे कोणी आजी दादी कोण आहे हे?
अजय दाजी माझ्या मामाचा मुलगा आहे.
अच्छा, आणि हे डायलॉग म्हणजे असं, आता ह्यो डायलॉग म्हणजे असा आहे की कोणासाठी तरी अं, बोलल्यासारखं आहे, म्हणजे आपण भांडणाचा लोक एखाद्याला रागात बोलतो तसा हा बोलल्यासारखा आहे. म्हणजे हा कोणाला उद्देशून बोलला होता का आपला असंच म्हणजे हे चालत?
नाही ना, आपलं असंच म्हणजे क्लासिक म्हणून व्हिडिओ चालू केला, त्या व्हिडिओ चालू केला आणि ते आपले नाथ महाराजांच्या कृपेने आपली व्हायरल झाली ती.
हा.
मग पहिली आयडी मामाच्या पोरांनी म्हणजे ती घातली, ती आयडी घेतली, ती आयडी दिली नाही, मारहाण केली.
कोणी कोणी मारहाण केली?
परत विजय शिंदे मामाचा पोरगा, अजय शिंदेचा भाऊ.
हे हे कुठे कुठले ते?
हा ते पुण्यात राहतात त्यांनी.
होय, त्यांनी आयडी घेतली.
हा हा ते वकिलांना केस बीस टाकलेली ती सगळं ती.
होय, म्हणजे हा हे टीव्हीला पण मुद्दा आला होता की वकिलांनी केस वगैरे टाकली, तर हा नक्की मुद्दा काय आहे नक्की, म्हणजे केस का टाकली, आयडी वगैरे हे सगळं काय आहे प्रकरण नक्की, कारण त्यांनी आयडी का घेतली मेन म्हणजे?
हा म्हणजे मी म्हणलं त्यांना, त्यांनी मला पंधरा एक दिवस पुण्यात नेलं, मी पुण्यात राहिलो. मग म्हणलं माझे मला आयडी द्या, नाही दिली, म्हणजे मारहाण केली, माझ्या मामी हात अत्याचार केला, मम्मी म्हणजे अंगावर धावून आली.
हा हा
आता मला मारहाण केली, परत दम दिला, दमदाटी केली, मारीन हाणीन असं ही करीन ती करीन, नाही दिली आयडी.
होय होय
म्हणलं आम्ही आठवड्यावर वाट बघितली, आयडी बीडी काय दिली नाही. मग आम्ही आपली चांगल्या अकरा रिअल आयडी काढली, ही एकशे आठ के फॉलोअर्स म्हणजे एक लाखाला वंडून गेली आयडी.
हा हा
नाथ महाराजांनी आपल्या कृपेने चांगलं चाललंय.
हा
फुलदाजींना आपल्या अजय दाजींनी सपोर्ट केला, हे केला, मामांनी मामींनी सपोर्ट केला, सर्वांनी घरच्यांनी फुल सपोर्ट, गावांनी भरपूर सपोर्ट केला.
हा मग हे सगळं आयडी साठी चालू होतं. मग असं काय ना की का त्यांनी आयडी घेतली होती, कारण काय होतं नक्की?
कारण म्हणजे आपलं हेच मारहाण बाबा, काय नाही डोळे आले एवढं फॉलोअर्स येते, आयडी द्यायची ना अमकं तमकं काय त्यांच्या त्यांच्या मनाला पडलं त्यांनी केलं.
होय. आता मग ते पुढे जे वकिलाने जे नोटीस टाकली होती त्या मग पुढे काय झालं त्याचं? पुढे आता काय सुरळीत चालू आहे का आता पण चालू आहे काय पाठीमागे हाडतं काय वगैरे?
आता पण चालू म्हणजे त्यांनी सगळ्या नंबर बिंबर त्यांनी म्हणजे सगळं हे केलं. आता चालू आहे फक्त एवढी तारख कोर्टाची तारीख होईन एवढ्या काही दिवसात असं काही तारीख होईन तेव्हा त्या टायमाला जायला लागेल.
तर आपण ऐकलं की जो गरीबातला गरीब मुलगा असतो त्याला वरती यायला किती कष्ट, किती यातना सहन करावे लागतात, हे तुम्ही आता शुभमच्या तोंडातून ऐकलंय. पण एक गोष्ट नक्की आपण ब- एक बघू शकतो की आता सध्या सोशल मीडियावरती, इंस्टाग्रामवरती जे रील आहेत ते रील कुठेतरी कमी झालेले आहेत. आम्हाला तर नवीन नवीन रील दिसत नाहीत. काय त्याचं कारण?
पडतात की रोज रोज रील पडतात. आता हे नवरत्नामुळे जायला लागतं, देवाची आरती करावी यादवाडीला, त्यामुळे रील काढावी टायमिंग भेटत नाही. त्यात ते धावपळीचे दिवस असल्यामुळे रील काढायला टायमिंग भेटत नाही.
यादववाडीला जायला लागतं म्हणजे नक्की काय काय करतो तू?
यादवाडीला म्हणजे आपली भैरवनाथाची आरती देवाची, घरोघर आरती देत असतात, गाव आहे ना ते माझ्याकडे यादवाडी.
होय होय हा, म्हणजे नक्की काय, म्हणजे आता तू नक्की काय काम करतो, म्हणजे पोटा पाण्यासाठी आता काय करतो?
हा, मी जागरण गोंधळ सगळे काम करतो, काय असेल ते जागरण गोंधळ ते सर्व सर्व करतो.
होय, मग त्यातून कसं काय इन्कम वगैरे कसं काय असतो, म्हणजे घर वगैरे चालतं व्यवस्थित कसं?
इन्कम वगैरे हा चालतं, सगळे व्यवस्थित चालतं.
हा. मग पुढचा प्लॅन काय आता, म्हणजे पुढे कशामध्ये करिअर करायचं? म्हणजे एक आता तर तू रील स्टार आहेच, मग पुढे जाऊन अजून कुठल्या पिक्चर मध्ये वगैरे, मूवी मध्ये, नाटकामध्ये काम करायचंय का आपलं? म्हणजे काय प्लॅन काय पुढचं स्वप्न वगैरे, म्हणजे थोडक्यात स्वप्न काय म्हणजे आपलं तुझं?
करायचं करायचं सगळं करायचं, पण आपली नाथ महाराजांची सेवा आहे आमच्यासाठी पहिल्यापासून, म्हणजे हे आमचं नाथ महाराजांची सेवा.
हा. पण आता कसं आहे की पोटा पाण्यासाठी काहीतरी पैसा कमवायचा असेल नाही काहीतरी, मग त्यासाठी काहीतरी करावं लागणार ना, लग्न वगैरे करावं लागेल. लग्नाचा काय प्लॅन आहे का, कसं काय?
लग्न बिग्न लग्न वया झालं करायचं. माझ्या अजून दोन भाऊ आहेत ना, समीर माळवे, त्यांचं लग्न झालं मग लग्न करायचं, तो नाही लग्न करता येत.
हा.
हा
अच्छा, म्हणजे बघून ठेवले कोणी का आपलं असं अजून बघायचे वगैरे असं ठरवायचं?
नाही नाही ठरवायचं अजून, म्हणजे ठरवायचं लग्न.
हा.
हा,
म्हणजे ह्या सगळ्या कारकिर्दीत घरच्यांचा सपोर्ट कसा होता? मेन म्हणजे घरच्यांचा सपोर्ट लागतो, बऱ्याच जणांना घरच्यांचा सपोर्ट नसतो, घरचे पण खूप हे करत असतात. तर तुला कसं होतं, तुझ्या घरच्यांचं कसं होतं सपोर्ट तुला?
घरच्यांचा फुल सपोर्ट होता मला, फुल होता.
सपोर्ट होता खूप.
हा
हा. आता सध्या म्हणजे काय, आता सध्याचं काय चालू आहे आता सध्या? म्हणजे आता तू इथं मंदिरामध्ये आम्हाला भेटला, मग आता सध्याचं डेली रुटीन काय चालू आहे आता सध्या, तू काय करतोय म्हणजे शिक्षण वगैरे का फक्त आता बाकीचं जे आता तुम्हाला यादववाडीला जातो म्हणजे ते का?
नाही ना आपलं हा ते यादवाडीला देवाची आरती इथे करावं लागतं.
ओके. तर तुम्ही बघू शकला की आता आपल्यासोबत शुभम माळवे होता, म्हणजे चंगळ्या होता. तर आता आम्हाला एक अ, आमच्या प्रेक्षकांना एक डायलॉग ऐकवायचा आहे, एक शेवटचा डायलॉग, एक मस्तपैकी जो डायलॉग
सवय बदला नशीब बदलेल, सर्व काय बदलेल, लक्षात ठेवा. चांगल्या बोले.
राहिलं. अजून एक जे नवीन आयडी, ती नवीन आयडी एकदा आमच्या प्रेक्षकांना, आपल्या प्रेक्षकांना म्हणजे ते तुला नक्की फॉलो करते.
न नवीन आयडी माझी चांगल्या अकरा आहे रिअल.
रिअल आयडी
हा रिअल आहे, लाखाच्या मोर फॉलोअर्स येते आयडीचा.
नक्की तुम्ही सपोर्ट करा आणि आपल्या गरीबातल्या गरीब मुलाला एक अ, चांगल्या उंचीवर जाण्यासाठी आपण सगळे प्रयत्न करूच आणि तुम्ही सुद्धा सपोर्ट करा. धन्यवाद.